भारतीय जनता पार्टी डोंबिवली ग्रामीण कार्यालय येथे मोठ्या संख्येने भाजप पक्षात नागरिकांनी प्रवेश केला. जिल्हा अध्यक्ष नंदू परब म्हणाले की, आपल्या सर्वांचे लाडके भाजप नेते भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्ते प्रवेश करत आहेत आणि आम्ही सर्व त्यांच्यासोबत राहून पक्ष मजबूत करू. भारतीय जनता पार्टी डोंबिवली ग्रामीण मंडळ कार्यालय येथे अरुणा माटे यांनीही यावेळी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अरुणा माटे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा अध्यक्ष नंदू परब, जिल्ह्याचे मंडळ अध्यक्ष आतिश, समाजसेवक उद्योजक राजन दुबे, सर्व बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. ज्यांच्या पाठी वारकरी संप्रदाय आहे अशा आमच्या ताई आणि म्हात्रे महाराज यांचा माझा परिचय फार जुना आहे. हे स्वतः प्रवेशाला आल्याबद्दल हे भाग्य आहे आमचं, या कार्यालयाचं भाग्य आहे. आणि ताईंचं काम आणि एक त्यांची छोटीशी कामाची पद्धत बघितली मी. राजांजीचा वाढ कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलो होतो आणि ताईंनी त्या बॉक्समध्ये चिठ्ठी काढली, मीच काढली चिठ्ठी आणि ते नाव नेमकं ताईंचं झालं.
ताईंनी सांगत होते, राजाला मी ऐकत होतो राजनजींना की मला नको स्कूटी, कारण आपलाच कार्यक्रम आहे, मला जर लोक काय वाईट वाटेल. मी बोललो नाही, हा तुमचाच मान आहे, तुमचं नाव आलंय, तुम्हीच घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर त्यांनी स्वीकारलं. म्हणजे एखाद्या निष्ठा आणि काम करण्याची पद्धत आणि समर्पित होऊन भावाने काम करण्याची पद्धत मी बघितली होती ताईंकडे नेहमी. ताई खूप खूप मला बरं वाटतं त्यावेळी मला तुमचं ते ऐकून. आपण आता प्रवेश करून घेऊया आणि त्यानंतर मी माझा
खरं म्हणजे आज खूप माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि भारतीय जनता पार्टी हा पक्ष मनापासून मला खूप आवडतो पण आणि त्याच्यामध्ये कार्य करायला मला खरंच खूप आवडेल. आणि आज ही सगळ्यांच्या आशीर्वादाने जी मला सुवर्ण संधी मिळाली आहे या पक्षाच्या बांधणीसाठी, या पक्ष वाढण्यासाठी काम करण्याची, त्याचं मी सोनं करील आणि मनापासून शंभर टक्के प्रयत्न करील आणि काम करील भारतीय जनता पार्टीसाठी, बस एवढंच. आणि सगळ्यांचे हे मला भरपूर सगळ्या जणांनी संधी दिली आहे. माझे गुरुवर्य, माझे भजनी मंडळ, हरिभक्त पारायण सगळे महाराज, माझ्या महिला वगैरे, माझ्या महिलांच्या सगळ्यांच्या मदतीने मी पुढे पक्षासाठी काम करील. बस एवढंच इच्छिते की पक्षासाठी जेवढं होईल तेवढं मी अहोरात्र झटेल आणि काम करेल. बस. आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय नंदू परबजी सर, तसेच आपले जिल्ह्याचे मंडळ अध्यक्ष माननीय अति सर आणि राजन दुबेजी, जे मा माननीय राजन दुबेजी सगळ्यांचे आमचे आवडते दादा आहेत आणि तसेच सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या सगळ्यांच्या मदतीने आणि यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी भारतीय जनता पार्टीमध्ये भरपूर काम करेल आणि शंभर टक्के खरी उतरेल. त्यांच्या जे त्यांनी माझ्याकडून अपेक्षा ठेवल्यात कामाच्या, त्या अपेक्षाला मी शंभर टक्के खरी उतरेल आणि प्रयत्न शंभर टक्के करेल.
कसं बघताय आणि काय सांगाल?
आता आपण सर्व बघताच आहेत की ह्या चार पाच दिवसात जवळजवळ शंभर ते दीडशे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. हा सर्व करिश्मा आहे ना, हा सर्व करिश्मा चव्हाण साहेबांचा आहे. त्यांनी जसं भाजपाचं प्रदेशाध्यक्ष पद घेतलं, त्यांच्या सांगण्यावरनं त्यांच्या भेटून हे सगळे प्रवेश पक्षप्रवेश होत आहेत. म्हणजे आमचा आम्हाला असा नेता आता लाभला आहे की ज्याला तोड नाही आहे. येत्या काही काळामध्ये महानगरपालिकेचे निवड निवडणुका लागतीलच, त्यामध्ये सक्षमपणे आमचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीच्या जो जो कार्यकर्ता उभा असेल ते पार्टी उभे राहतील आणि जो पक्ष ज्याला तिकीट देईल, पक्ष ज्याला तिकीट देईल त्याला शंभर टक्के निवडून आणतील असा मला विश्वास आहे.
आता पुढच्या ये- येणाऱ्या इलेक्शनच्या संदर्भात अं, हा जो काही पक्ष प्रवेश आहे तो किती अं, फरक पाडू शकेल असं वाटतं?
आता तुम्ही पाहतच आहे की आपल्या ह्या जे जे मंडळ आहे म्हणजे आशिष चौधरी म्हणजे कल्याण ग्रामीण मंडळ दोन जे मंडळ अध्यक्ष आशिष चौधरी आहेत, यांच्या मंडळामध्ये ज्या भागामध्ये थोडंसं कार्यकर्त्यांची कमी होती त्या भागातली आशिषजींनी तिकडे जाऊन त्यांच्याशी चर्चा करून तिथले असंख्य कार्य जवळ दीडशे दोनशे कार्यकर्ते आज भाजपमध्ये आशिषजींनी प्रवेश करून घेतले. त्यामुळे जे जे वार्ड आमचे कमजोर होते, ज्या ठिकाणी आमचं कमकुवत आहेत किंवा आम्ही जडलो आम्ही लढलो शकलो नाही किंवा आम्ही हरलो, अशा ठिकाणचे कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही तिथं तो वार्ड सक्षमपणे निवडू निवडून आणू यासाठी सगळी बांधणी चालू आहे.
पुढचा प्रश्न.